आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai News.
तसंच mumbai ट्रान्स हार्बर लिंक जो आहे तो तयार आहे, नुसतं पंचवीस तारीख मिळाली म्हणून जो रंगरंगोटी बाकी ठेवली, हे सरकारी ट्रिक्स असतात. ह्या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्यात तर महाविकास आघाडीच्या काळात अ, हे पुनर्वसनाचं असेल किंवा कुठचंही असेल, प्रॉपर प्लॅनिंगने आम्ही काम करायचो. प्रत्येक आठवड्यात आम्ही एम एम आर डी असेल, mumbai महानगरपालिका असेल किंवा तिकडच्या ज्या काही वेगळ्या वेगळ्या महानगरपालिका असतील, संस्था असतील, तिथे जाऊन बैठका घ्यायचो आणि मंथली व्हिजिट असायचे, आपण पण असायचं. एम टी एच एल जे साधारणपणे सप्टेंबर दोन हजार तेवीसला तयार व्हायला पाहिजे होतं, ते अजूनही डिसेंबरची तारीख मिळाली म्हणून उघडलेलं नाहीये. वरळी शिवडी कनेक्टर ऑक्टोबरमध्ये तयार व्हायला पाहिजे होता, मला वाटतं पन्नास टक्केच्या पुढे अजून काम गेलेलं नाहीये. कोस्टल रोड डिसेंबरपर्यंत पूर्ण होणार होता, फेब्रुवारीच्या पुढे गेलेलं आहे. आणि हे सगळं होत असताना एस्केलेशन होत आहे आणि कुठे ना कुठेतरी कॉन्ट्रॅक्टरची मदत होत आहे हे आपल्याला दिसते. सगळं प्लॅनिंग जे चाललेलं आहे ते कॉन्ट्रॅक्टरसाठीच चाललेलं आहे, लोकांसाठी चाललं नाहीये.
उलट साक्ष सुनावणी सुरू आहे आणि यामध्ये आपले जुने सहकारी भरत गोगावले असं म्हणतात की आम्ही सुरतला गेलो होतो का तर छत्रपती शिवाजी महाराज गेले होते.
आता अशा महान व्यक्तींवर काय बोलायचं जे स्वतःची तुलना महाराजांबरोबर करतात, स्वतः गद्दार. मला वाटतं हात जोडून नमस्कार अशा लोकांना.
aamchimumbai, आवाज maharashtraचा. आमची mumbai न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.